मित्रांनो, मी कोड क्रमांक 21. आज मी आपणा समोर दुर्गप्रेमी विस्तारक संरक्षक छत्रपती शिवराय या विषयावर माझं वक्तृत्व सादर करणार आहे. भुईकोट किल्ले, डोंगरी किल्ले आणि सागरी किल्ले हे किल्ल्यांचे प्रकार पडतात. या महाराष्ट्रात जेव्हा आदिल, मुघल, कुतुब हे एकमेकांच्या राज्याचे लचके तोडत होते, तेव्हा या सबंध महाराष्ट्रात हाहाकार माजला होता. माणसे आपल्याच माणसांची जहागिरीसाठी मुर्दे पाडत होती. शेती उद्ध्वस्त झाली, घरे बेचिराग झाली. तेव्हा छत्रपती शिवरायांनी या महाराष्ट्रात शांतता सुबत्ता हवी असेल तर स्वराज्य हवे आणि स्वराज्य हवे असतील तर किल्ले हवे हा चाणाक्ष विचार केला. स्वराज्य निर्मितीसाठी व संरक्षणासाठी किल्ल्यांचा उपयोग करणारे ते भारतातील पहिले आणि अद्वितीय राजे होते. वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी छत्रपती शिवरायांनी तोरणा जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. त्यांच्या या कृतीने मात्र आदिलशाहीचे मरण आले. ज्याचा गड त्याचा प्रदेश असे सूत्र शिवरायांनी निर्माण केले. त्यांनी पुण्याच्या जहागिरीतील तोरणा, सिंहगड, लोहगड, राजगड असे अनेक किल्ले जिंकून घेतले. यावरून त्यांचे दुर्गप्रेम दिसून येते. सैन्य नाही, दारुगोळा नाही, शस्त्र नाही, मग स्वराज्याचा विस्तार करायचा कसा, असे अनेक यक्ष प्रश्न त्यांच्या समोर होते. पण सोबतीला सह्याद्री होता. सह्याद्रीच्या किल्ल्यांवरून गनिमी कावा करून या युद्धनीतीचा वापर करून त्यांनी स्वराज्याचा विस्तार केला. राजे शिव छत्रपती हे गनिमी काव्याचा वापर करणारे जगातले पहिले राजे होते. मित्रांनो, शिवरायांना सत्तेची लालच नव्हती, म्हणून ते म्हणतात की हे राज्य रयतेचे आहे आणि हे व्हावे ही श्रींची इच्छा. इथे श्री म्हणजे जनता, जनता ही त्यांची दैवत होती. स्वराज्याच्या रक्षणासाठी त्यांनी जिंकलेल्या किल्ल्याची डागडुगी केली, कारण ते किल्ले जिंकत नव्हते तर हृदय जिंकत होते. म्हणून तर रोहिडा जिंकताना ज्यांच्याशी ते लढले तोच तो बादलांचा प्रमुख बाजी प्रभू देशपांडे, ज्याने पन्हाळ्याच्या वेढ्यातून स्वतःचे बलिदान देऊन शिवरायांचे प्राण वाचवले. आणि आजकालचे राज्यकर्ते गड जिंकतात आणि किल्लेदारांना छळतात, जनतेला खंडणी मागतात, स्वतःच्या वाडवडिलांची नावे शाळेत देतात. मोहनराव पाटील विद्यालय शिरूर ताजबंद. अहो, ज्यांनी आयुष्यात कधी शाळेचं तोंड पाहिले नाही त्यांचं नाव ते शाळेत देतात. मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेजला सारे त्यांच्याच खानदानाची नावं. पण छत्रपती शिवरायांनी आपल्या उभ्या आयुष्यात एकाही किल्ल्यास आपल्या वाडवडिलांचे नाव दिले नाही. असेही आमचे राजे. सिंहगड तानाजीच्या बलिदानाची साक्ष देतो, तर रायगडावरील कडा ही हिरकणीच्या मातृप्रेमाची साक्ष देते. स्वराज्याच्या साठी जावळी जिंकली, पण महाराज विजयचा जयघोष करत राजगडी आले नाही. 3 महिने त्यांनी रायरीच्या घनदाट जंगली खोऱ्याच्या भूभागाचा अभ्यास केला व प्रतापगड बांधला. का तो करण्यामागे कारण काय होते? आदिलशाहीची आर्थिक कोंडी. सारी नाटकं जमतात हो, पण पैशाची नाटकं करता येत नाही. म्हणून त्यांनी महाड, मानकोट आणि त्या काळच्या आंतरराष्ट्रीय बंधाऱ्यातून चालणारा व्यापार प्रतापगडाची उभारणी करून बंद केला. त्याही पुढे जाऊन पन्हाळा जिंकून आदिलशाहीची भिकेचे डोहाळे लागले. 18 दिवसात 15 किल्ले जिंकले, कंबरडे मोडले आदिलशाहीचे, व्यापार ठप्प झाला. वाईच्या सुभेदाराने 1659 साली शिवरायांना जिंदा या मुर्दा पकडण्यासाठी पाठवले, पण शिवरायांना 1556 साली त्याचा अंदाज आला होता, म्हणून त्यांनी प्रतापगडाची निर्मिती केली. केवढीही दूरदृष्टी, खानाला त्याच्याच नीतीचा वापर करून संपवले. स्त्रियांना सन्मान दिला, शेतकऱ्याला न्याय दिला, समाजाला सुरक्षेची हमी दिली. प्रतापगड अफजल खानाची क्रूरता संपवण्याचा साक्षीदार आहे. म्हणून मी म्हणते, गगनालाही भिडली शिवबा तुमची कीर्ती, गगनालाही भिडली शिवबा तुमची कीर्ती, रयतेचा खरा वाली अशी तुमची ख्याती, अशी तुमची ख्याती. शिवरायांनी प्रत्येक सरदार सेनापतींना मर्यादा ओलांडू नका असे सांगितले. आणि आज मंत्री म्हणतात, तुम्ही नाचा, मी पोरी देतो लग्नाला. मित्रांनो, आदिलशाहीशी झगडून स्वराज्य निर्माण केले, पण ते टिकवण्यासाठी सर्व शक्तिमान असलेल्या मुघलांशी झुंजावे लागले. शिवरायांना किल्ल्यांची आवड होती, पण त्यांनी लढण्यासाठी नव्हे तर संरक्षणासाठी बांधले व जपले. त्याचा वापर त्यांनी जनतेला सुरक्षित ठेवण्यासाठी, धान्य साठवण्यासाठी, गुरेढोरे वाचवण्यासाठी केला. स्वराज्य जिंकण्यासाठी जावळी जिंकली, पण महाराज विजयचा जयघोष करत राजगडी आले नाही. जाता जाता एवढंच म्हणेल, नाही कुणा पुढे झुकला, नाही कुणा पुढे वाकला, असा एकच मर्द शिवबा लाख संकट पेलून या स्वराज्यासाठी जगला. मित्रांनो, दाढी वाढवून, परफ्यूम मारून, मोबाईल घेऊन किल्ले पाहू नका, तर तो उघड्या डोळ्यांनी पहा, तरच तुम्हाला पायऱ्या, बुरुज, खंदक, भव्य उंच अशी गोमुखी दरवाजे हा धगधगता इतिहास सांगतील. किल्ल्यांवरील दारूच्या रिकाम्या बाटल्या आणि प्लास्टिकचा कचरा पाहून राग उफाळून येऊ द्या आणि या महाराष्ट्राचा मराठी बाणा या जगाला कळू द्या, या जगाला कळू द्या. जय जिजाऊ, जय जिजाऊ, धन्यवाद.